न्यूज सांगली जिल्हा पोलीस दलात दृष्टीरक्षक संकल्पनेतून बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे अनावरण सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आगामी गणेशोत्सव आठवडा बाजार गर्दीच्या ठिकाणी तसेच मोर्चे निदर्शने आदी प्रसंगी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणे यासाठी सांगली पोलीस दलाच्या विविध वाहनांवर अत्याधुनिक पी टी झेड सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले या उपक्रमाअंतर्गत सांगली पोलीस मुख्यालयातील आर सी पी वाहन सांगली आणि मिरज उपविभागातील दामिनी पथक विश्रामबाग आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे बेकर मोबाईल वाहनांवर हे कॅमेरे बसवण्यात आले सदर कार्यक्रमात जिल्हाधिकारी अशोक कापडे पोलीस अधीक्षक संदीप फुगे अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर आर्थिक गुन्हे शाखा आणि अतिरिक्त कार्यभार पोलीस उपअधीक्षक ग्रह जिल्हा पोलीस वायरलेसे पोलीस निरीक्षक विष्णू कांबळे विविध शाखांचे प्रभारी अधिकारी अंमलदार उपस्थित होते यापुढेही सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यातील वाहनांवर असे कॅमेरे बसवण्याची प्रक्रिया असून गर्दीच्या ठिकाणी आठवडा बाजार मोर्चा आणि नी, निदर्शनेवेळी कायदा आणि सुव्यवस्थेवर बारकाईने लक्ष ठेवता येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली